नमस्कार, मी गौतम कांबळे, जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. नांदेड जिल्हा परिषदेच्या प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी शनिवारी दिनांक तेरा जुलै रोजी जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या किनवट आदिवासी दुर्गम भागातील घोगरवाडी ग्रामपंचायत अंतर्गत शिवशक्तीनगर या आदिवासी गावात पोहोचल्या. गावाच्या मुख्य ठिकाणापासून तीन किलोमीटर अंतर पायी प्रवास करून त्यांनी गावकऱ्याशी संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रधानमंत्री आदिवासी न्याय महाअभियान पी एम जनमन अंतर्गत आदिम व कोलाम समाजातील लाभार्थ्यांना शासकीय विविध योजनेचे लाभ या संदर्भात कामाची पाहणी केली आहे. तसेच गावातील महिला भगिनींना त्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची माहिती देऊन पात्र लाभार्थ्यांचे अर्ज देखील भरून घेतले. राज्य शासनाच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी जिल्हा प्रशासनाने युद्धपातळीवर प्रयत्न सुरू केले आहे. यासाठी प्रत्येक गावामध्ये कॅम्प घेऊन अर्ज स्वीकारण्याची सुविधा करण्यात आली आहे. या योजनेसाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत व मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल हे दररोज आढावा घेत असून ठिकठिकाणी भेटी देत आहेत. आज मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी किनवट तालुक्यातील शेवटचे टोक असलेल्या शिवशक्तीनगर गावास भेट देऊन संवाद साधला. यावेळी त्यांनी प्रधानमंत्री आदिवासी न्याय अभि महाअभियान पी एम जनमन अंतर्गत गाव रस्त्यावरील घरकुलांची पाहणी केली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महिलांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी आदिवासी महिलांनी सादर केलेल्या हुसाडी नृत्यात मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांनी सहभागी नोंदवला होता, ज्यामुळे गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. गावकऱ्यांनी मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करणवाल यांचे स्वागत मोठ्या आदराने केले आणि त्यांच्या आगमनाने गावात एक नवीन ऊर्जा संचारली होती. यावेळी त्यांनी आदिवासी महिलांनी बांबूपासून बनवलेल्या विविध वस्तूची पाहणी करून कौतुक केले. यावेळी अनुसूचित जाती व जमाती आयोगाचे सदस्य गोवर्धन मुंडे, गट विकास अधिकारी पुरुषोत्तम वैष्णव, समाजसेवक दत्ता आडे, तालुका आरोग्य अधिकारी के पी गायकवाड, बालविकास प्रकल्प अधिकारी श्रीमती ठकरोड, पाणी पुरवठा विभागाचे उपअभियंता टारपे, बांधकाम विभागाचे उपअभियंता कावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे स्वीय सहाय्यक शुभम तेलेवार, विस्तार अधिकारी V M Munkar, P M P S Waghmare, Mukesh Patil आदींची यावेळी उपस्थिती होती. Bureau report, G K news, Kinwat, Nanded.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.